खाली बसा रे समोरचे.
जसा तवा चुल्ह्यावर
जसा तवा चुल्ह्यावर
आधी हाताला चटके,
आधी हाताला चटके,
तेव्हा मिळते भाकर.
तेव्हा मिळते भाकर.
अरे संसार संसार.
अरे संसार संसार.
परीक्षा घ्या मागं, परीक्षा तिकडं व्हा ना.
जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. बाहुली होती खेळ खेळाया, बाहुली होती खेळ खेळाया, झाली मोठी मोहरे काया, झाली मोठी मोहरे काया, घमघमे सारा गंध जाईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. काय मी सांगू काय हे झाले, का तुला सखये नाहणे आले, माय ही सांगे अर्थ मायेचा, माय ही सांगे अर्थ मायेचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. निगरी रखुमाई भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलाने विठूच्या गावारी. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला संसार पेलना. चांदण्याचा ऊन होती कोवळ्या पावनी, माप मी ओलांडले दूर गेली भातुकली. खेळण्याचे होते वय, अंगणाची होती सय, सोवळ्या मनात माझ्या भरेना माझा आशय. तवकले उंबऱ्यात मी पाहुनी नवी पहाट, जणू जन्मले नव्याने भरता मडवट. हाती अमृताचा वसा, साथ देई माझा सखा, त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका, झुले उंच माझा झोका.
स्त्री ही एक आई आहे, ती एक बहीण आहे, ती मुलगी आहे, ती एक अर्धांगिनी आहे, ती एक शक्ती आहे. सृष्टी निर्मात्याचाही तिच्यावर विशेष आशीर्वाद आहे. जिथे महादेवानेही अर्धनारीश्वराच्या रूपात तिचे अस्तित्व दाखविले आहे, जिथे विठुरायालाही रुक्मिणीशिवाय संसार पेलता आला नाही, मग त्या स्त्रीशिवाय हे जग, हा संसार, ही सृष्टी चालेल का?
धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. अतिशय संत लयबद्ध गीत या ठिकाणी पी एम श्री ब्राह्मणी शाळेच्या वतीनं सादर केलंय. इयत्ता तिसरी आणि चौथीच्या या सर्व मुलींनी घेतलेल्या कष्टाबद्दल, त्यांना केलेल्या मार्गदर्शनाच्या सर्व शिक्षकांचं सुद्धा या ठिकाणी मनापासून या ठिकाणी धन्यवाद.
आ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ब्राह्मणीचे अध्यक्ष सन्माननीय कर्डिले पाटील यांनी शंभर रुपये.